Everyone, welcome to Eco Wisdom by Dr. Aditi. आजचा विषय आहे शुम्पीटरचा सिद्धांत. शुम्पीटरने आर्थिक विकासासंदर्भात जो सिद्धांत दिलेला आहे तो आपण आज बघणार आहोत. तर Joseph Schumpeter हे ऑस्ट्रियन अमेरिकन अर्थतज्ञ होते आणि पॉलिटिकल सायंटिस्ट म्हणजे राज्यशास्त्रामधले सुद्धा तज्ज्ञ होते. तर त्यांनी ही पर्टिक्युलर थिअरी किंवा हा सिद्धांत दिलेला आहे. तर Joseph Schumpeter यांच्या मते इनोव्हेशन किंवा नवनिर्मिती हे एखाद्या अर्थव्यवस्थेच्या विकासाचं गमक आहे. सो हे त्यांचं हे जे काही वाक्य आहे किंवा त्यांचा हा जो काही विश्वास आहे तो प्रूव्ह करण्यासाठी त्यांनी तीन महत्त्वाचे घटक दिलेले आहेत, जे आपण एक एक करून समजून घेऊया. पहिलं म्हणजे त्यांनी ज्याच्यावरती इम्पॉर्टन्स दिलेला आहे किंवा जे अगदी त्यांनी महत्त्वाचं म्हणून एक्सप्लेन केलेलं आहे ते म्हणजे आपलं जे कॅपिटलिस्ट किंवा भांडवलदार आणि आंत्रप्रेन्योर म्हणजे उद्योजक या दोघांमधला नक्की फरक काय आहे त्यावरती त्यांनी स्ट्रेस दिलेला आहे. तर त्यांच्यामध्ये कॅपिटलिस्ट किंवा जे भांडवलदार असतात तर ते फक्त अशा व्यक्ती फक्त पैसे असलेल्या व्यक्ती असतात की ज्यांच्याकडे एखादा नवीन बिझनेस किंवा नवीन व्यवसाय सुरू करण्यासाठी, त्याचं फंडिंग करण्यासाठी मोठ्या प्रमाणावरती पैसा किंवा फायनान्स अवेलेबल असतो. पण नेसेसरी नाही आहे की जो भांडवलदार आहे तो उद्योजकच असेल. याचा अर्थ काय की उद्योजक किंवा आंत्रप्रेन्योर ही एक अशी व्यक्ती आहे की ज्याच्याकडे नवीन नवीन वेगवेगळ्या आयडियाज आहेत. बिझनेस करण्यासाठी काही ना काहीतरी आउट ऑफ the box करणं किंवा नवीन वेगळं काहीतरी करण्याची आवश्यकता असते, कारण मार्केट मध्ये खूप स्पर्धा असते. सो जे सगळे करतायत तसंच आपण करत राहिलो किंवा थोडंसं जर काही बेटर केलं नाही तर आपण तितक्या मोठ्या प्रमाणावरती नफा मिळवू शकत नाही. सो तशा पद्धतीचा एक विचार करण्याची जी क्षमता असते, रिस्क टेकिंग नेचर असतं की जोखीम पत्करण्याची धडाडी असते किंवा तशी तयारी असते, तर ती असणारी व्यक्ती म्हणजे कोण, तर आंत्रप्रेन्योर किंवा उद्योजक. तर Schumpeter यांच्या मते एखाद्या अर्थव्यवस्थेचा विकास साधायचा आपल्याला असेल तर मुळात त्या अर्थव्यवस्थेमध्ये उद्योजक किंवा आंत्रप्रेन्योर जास्तीत जास्त तयार करण्यावरती भर दिला गेला पाहिजे. जसं आत्ता आपण म्हणतो की स्कूल सिस्टम म्हणजे शिक्षण पद्धती असेल तर शिक्षण पद्धतीवरती अनेकदा बोललं जातं की ती नवीन काहीतरी क्रिएटिव्हिटीला उत्तेजन देते आहे की जे जुनं आहे तेच पुन्हा पुन्हा कसं बाहेर येईल याच्यावरती फोकस देते आहे. सो हा मुद्दा इकडे महत्त्वाचा आहे जो शुम्पीटरनी तेव्हा हायलाईट केलेला आहे की भांडवलदार वेगळा आहे आणि उद्योजक वेगळा आहे. सो त्याच्यामध्ये गल्लत न करता उद्योजक जास्तीत जास्त कसे तयार होतील ह्याच्यावरतीही फोकस असायला पाहिजे. दुसरं आहे ते म्हणजे सगळ्यात महत्त्वाचा आस्पेक्ट की ज्याच्यावरती हा सिद्धांत आधारलेला आहे तो म्हणजे इनोव्हेशन किंवा नवनिर्मिती. सो शुम्पीटरने सांगितलेलं आहे की नवनिर्मिती खूप महत्त्वाची आहे. एखादी अर्थव्यवस्था जी तग धरून राहते किंवा जी आर्थिक विकासाकडे वाटचाल करते तर त्याचं मेन पाया काय आहे तर तो आहे इनोव्हेशन. म्हणजे आत्ता जी परिस्थिती आहे त्याच्यामध्ये एक काहीतरी आंत्रप्रेन्योरने, उद्योजकाने काहीतरी नवीन गोष्ट बनवली किंवा डिस्कवर केली, ती लॉन्च केली, त्याचा फायदा करून घेतला तर त्यांना नफा होणारच आहे आणि त्यांना बघून इतर आंत्रप्रेन्योर शिकणार आहेत जे उद्योजक असतील ते. मग पुन्हा एकदा ती गोष्ट नॉर्मलाईज झाली म्हणजे सगळेच ती वापरायला लागले की पुन्हा एकदा ती एक फेज येते की काहीच घडत नाही. मग अशा वेळेला दुसरा कुठला तरी उद्योजक येतो आणि तो काहीतरी नवनिर्मिती करतो, मग पुन्हा सगळे त्याला फॉलो करतात आणि अशा पद्धतीने त्या सगळ्यामध्ये आपली अर्थव्यवस्थासुद्धा पुढे पुढे जाते. जसं की तंत्रज्ञानामधले बदल असतील किंवा अजून काही वेगळे बदल असतील की ज्याच्यामुळे वेळ वाचतो, ज्याच्यामुळे प्रोडक्शन वाढतं, ज्याच्यामुळे नवीन ग्राहकांवरती तुम्ही टार्गेट करता किंवा जे काही असेल. सो नफा वाढतो, पैसा क्रिएट होतो, पैसा अर्थव्यवस्थेमध्ये फिरायला लागतो, नॅशनल इन्कम, राष्ट्रीय उत्पन्न वाढतं, GDP, सकल देशांतर्गत उत्पन्न वाढतं आणि त्याच्यामधनं अर्थव्यवस्था पुढे पुढे जाते, तिची वृद्धी आणि विकास होत असतो. सो शुम्पीटरने सांगितलेलं आहे की इनोव्हेशन म्हणजेच नवनिर्मिती, नव उपक्रम हा मेन भाग आहे, ह्याच्यावरती फोकस असायला पाहिजे आणि हे इनोव्हेशन उद्योजकच करू शकतात, फक्त भांडवलदार करू शकतील याची काहीच गॅरंटी नाही आहे आणि म्हणून उद्योजकांचं महत्त्व आहे. तिसरं आहे ते म्हणजे क्रिएटिव्ह डिस्ट्रक्शन, ज्याला सर्जनशील विध्वंस असं म्हणतात. तर हे क्रिएटिव्ह डिस्ट्रक्शन कसलं आहे किंवा हा विध्वंस कसला आहे तर तो ओल्ड पॅटर्न्सचा आहे. आता हा विध्वंस कसा होऊ शकतो तर अनेक वेगवेगळ्या मार्गांनी होऊ शकतो. समजा प्रोडक्शन प्रोसेस आहे तर त्याच्यामध्ये एका पद्धतीची नवनिर्मिती झाली की मी एक उद्योजक आहे तर मी एक नवीनच प्रॉडक्ट मॅन्युफॅक्चर केलेलं आहे आणि ते मार्केटमध्ये आणलेलं आहे, तर ते एक प्रकारची नवनिर्मिती झाली. किंवा दुसरं एक नवनिर्मिती अशी पण होऊ शकते की ज्याच्यामध्ये एखादं प्रॉडक्ट बनवण्यासाठीची जी काही पद्धत असते ती पद्धतच मी पूर्ण बदलून टाकली किंवा त्याच्यामध्ये काहीतरी इनोव्हेशन केलं. तिसरं असंही असू शकतं की जे काही कच्चा माल लागतो किंवा रॉ आयटम्स, रॉ मटेरियल लागतात, तर ते पूर्णपणे मी वेगळे डिस्कवर केलेले आहेत आणि त्याच्यामधनं इनोव्हेशन झालेलं आहे. किंवा मी एक माझं असं एक मार्केट किंवा माझी एक वेगळी बाजारपेठ तयार केलेली आहे, माझा एक ग्राहक वर्ग वेगळाच मी बनवलेला आहे जो आत्तापर्यंत कधीच नव्हता. सो ते अनटॅप्ड पोटेन्शियल समोर आलेलं आहे. तर हे जे इनोव्हेशन किंवा नवीन निर्मिती होत असते त्याच्यामुळे आधीचं जे आहे ते सगळं गळून पडतं आणि त्याचा विध्वंस होत असतो. म्हणजे आत्तापर्यंत जी परिस्थिती आहे त्याचा विध्वंस कधी होईल, जेव्हा त्यातनं काहीतरी नवीन सुरू होईल. आणि ह्याला आपण म्हणूनच क्रिएटिव्ह डिस्ट्रक्शन म्हणतो, की असं डिस्ट्रक्शन जे चांगलं आहे की त्या जुन्या पद्धती ज्या आहेत त्या गळून पडल्याच पाहिजे, त्यांचा कुठेतरी विध्वंस झालाच पाहिजे, तर त्यातनं काहीतरी नवीन आणि बेटर येईल की ज्यामुळे आपली अर्थव्यवस्था एका वेगळ्या उंचीवर जाऊ शकते. सो हे तीन कंपोनंट्स आहेत, ते तीन संकल्पना आहेत ज्यावरती शुम्पीटरने त्यांचा सिद्धांत ठेवलेला आहे. आता ही थिअरी काही क्रिटिसिझम नाही अशी नाही आहे, म्हणजे टीका तर केलेलीच आहे. तर टीका फक्त एवढीच आहे की काही तज्ज्ञांच्या मते ही थिअरी किंवा हा सिद्धांत फक्त नवनिर्मितीलाच महत्त्व देत असतो. म्हणजे असं होऊ शकत नाही की एखादी अर्थव्यवस्था फक्त नवनिर्मितीच्या बेसिसवरती पुढे जाते, असं नाही आहे. तर अनेक फॅक्टर्स असतात, गव्हर्नमेंटच्या पॉलिसीज असतात, करपद्धती काय आहे या सगळ्यामधनं तो भाग असतो. याबरोबरीनेच आपण नेहमी जसं म्हणतो की पैसा तुमच्या हातात आला की असं नाही आहे की पैसा वाढला म्हणजे शांती वाढली किंवा पीस मिळाली, असं नाही आहे. सो जरी तुम्ही इनोव्हेशन्स करत असाल पण त्यातनं समजा बेकारी वाढत असेल, बेरोजगारी वाढत असेल किंवा लोकांच्या हातामध्ये पैसा येतो आहे परंतु त्यातनं अशांती निर्माण होते आहे समजा, तर फक्त नवनिर्मिती तुमच्या अर्थव्यवस्थेला वृद्धी किंवा विकासाच्या मार्गावर घेऊन जाऊ शकत नाही. तर हे जे बाकी इन्स्टिट्यूशनल फॅक्टर्स आहेत, गव्हर्नमेंट आहे, इतर देश काय करत आहेत, इतर अर्थव्यवस्था काय करत आहेत, तेही लक्षात घेणं गरजेचं आहे. सो जितका स्ट्रेस इकडे फक्त इनोव्हेशनवर दिलेला आहे आणि तेच सगळ्या यशाचं सिक्रेट आहे असं म्हटलेलं आहे, तर तेही योग्य नाही असं इतर टीका करणाऱ्यांचं म्हणणं आहे.
पण या टीका असूनसुद्धा शुम्पीटरची जी थिअरी आहे ती एक खूप महत्त्वाची थिअरी मानली जाते, कारण कितीही म्हणलं तरी आपण इनोव्हेशन किंवा नवनिर्मितीला नाकारू शकत नाही आणि ते महत्त्वाचंही आहे. सो अशी ही शुम्पीटरची थिअरी आहे, सोप्या शब्दामध्ये आहे. मला खात्री आहे की तुम्हाला ही थिअरी नक्की कळली असेल. एस्पेशली बॅचलर ऑफ आर्ट्स किंवा Master of Arts, BA, MA Economics या सगळ्या ज्या कोर्सेस आहेत त्याच्यामध्येही शुम्पीटरची थिअरी जनरली एक सिलेबसचा भाग आहे आणि ती विचारली पण जाते परीक्षेमध्ये. सो सध्या आता सगळ्या परीक्षांचा काळ चालू आहे, जिकडे इंटरनल एक्झाम्स आहेत आणि आता लवकरच एक्सटर्नल एक्झाम्स पण येतील. सो व्हिडिओज तर आहेतच, पण व्हिडिओजच्या व्यतिरिक्त जर तुम्हाला वन ऑन वन गायडन्स हवा असेल की परीक्षेच्या संदर्भामध्ये, की रिव्हिजन असेल किंवा एखादा कॉन्सेप्ट तुम्हाला काही कळला नसेल तर तुम्हाला तो परीक्षेच्या आधी जर समजून घ्यायचा असेल तर तुम्ही नक्की रीच आउट करा. त्यासाठी तुम्ही कमेंट सेक्शनमध्ये तुमची काही रिक्वायरमेंट असेल तर ती नक्कीच टाईप करा आणि आम्ही पण तुम्हाला नक्कीच त्या संदर्भामध्ये उत्तर देऊ. So feel free for that. आणि हा व्हिडिओ तुम्ही तुमच्या फ्रेंड्ससोबत, तुमच्या क्लासमेट्ससोबत, फॅमिलीसोबत शेअर करा आणि लाईक करा. आणि अशाच अनेक थिअरीजसाठी आणि अनेक नवीन नवीन अर्थशास्त्रामधल्या कॉन्सेप्टसाठी, सिद्धांतांसाठी तुम्ही चॅनल बघत राहा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.